नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे भरल्या दोडक्याची भाजी. आता बऱ्याच जणांना dodkyachi bhaji आवडत नाही, पण मी ज्या पद्धतीने dodkyachi bhaji केलेली आहे अगदी त्यांना आवडत नसेल ते सुद्धा चाटून पुसून खातील, इतकी छान आणि मस्तही होते. करायला अतिशय सोपी आहे. चला तर बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा. भरलं दोडकं करण्यासाठी मी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर हे दोडके घेतलेले. हे शिराचे दोडके आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. याचे मी खालचे वरचे देठ काढून घेते. त्यानंतर याच्या ज्या शिरा आहे या शिरा काढून घ्यायच्या. आता या चाकूनेही काढून घेऊ शकता किंवा हे बटाटे शिलायचं जे पिलर आहे यानेही काढून घेऊ शकता. मी आता या ठिकाणी पिलरने सर्व शिरा काढून घेतल्या. त्यानंतर हे जे दोडके आहे स्वच्छ धुवून घेतले. आता याचे तुकडे करून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी बघा एक एक बोटा एवढा याचे तुकडे करून घेते. सर्व दोडक्याचे तुकडे करून घेतले की याला कट मारून घ्यायचे. आता वांग्यासारख्या वरतून कट करूनही तुम्ही चार खापा करू शकता किंवा मी केले या पद्धतीने कट करून घेऊ शकते. हे बघा असं मी आडवा कट देऊन देते आता सर्व दोडक्याच्या फोडीला. हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतला. आता यामध्ये भरायचा मसाला बघून घेऊ. एक छोटी वाटी भरून शेंगदाणे, त्याच वाटीने अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले, तुम्ही किसूनही घेऊ शकता. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा एक छोटासा तुकडा घेतला. आता सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलं, त्यामध्ये शेंगदाणे टाकून देते. एकदम कमी गॅसवरती छान असे खमंग खरपूस शेंगदाणे भाजून घेतले. बघा जास्त जाळायचे वगैरे नाही, नाहीतर मसाला कडसर लागेल. दोन तीन मिनिटांमध्ये छान भाजल्या जातात. हे खाली काढून घेते. शेंगदाणे काढून घेतले. कढईमध्ये थोडंसं तेल बाकी आहे, त्या तेलामध्येच आता लसूण आणि अद्रक टाकून देते. एखाद मिनिटभर लसूण आणि अद्रक छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते तुकडे टाकून देते. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि हा सर्व मसाला एकदम कमी गॅसवर भाजून घेत आहे मी. खोबऱ्याचा किस जर असेल तर याहीपेक्षा कमी वेळ लागतो. एक दीड मिनिटात खोबऱ्याचा किस, खोबऱ्याचे जे तुकडे आहेत तेही छान असे भाजले गेले. आता मी हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हा सर्व मसाला थंड होऊ देते. मसाला प्लेटमध्ये काढून घेतलेला थंड झाला. आता खोबरं, लसूण, अद्रक जे ते सर्वात पहिले बारीक करून घेते, कारण सर्व मसाला एकत्र जर टाकला तर शेंगदाणे जास्त बारीक होतील. आपल्याला शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाही आहे, फक्त खोबरं, लसूण, अद्रक चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटून घेते. हे बघा या ठिकाणी पाण्याचा एकही थेंब न टाकता मी हे मसाला छान असा बारीक केला. आता शेंगदाणेही टाकून देते. शेंगदाणे अति बारीकही करायचे नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचे नाही. हे बघा या ठिकाणी पाण्याचा एकही थेंब न टाकता हा मसाला छान असा झालेला आहे बारीक. मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि जवळून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा. तेलामध्ये भाजलेला आहे आपण, त्यामुळं पाणी न टाकताही छान असा बारीक केला जातो. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. सर्वात पहिले टाकायचे दीड चमचा धने पावडर. आता धने पावडर नसेल तुमच्याकडं तर खोबरं जेव्हा आपण भाजलं त्यामध्ये तुम्ही दीड चमचा धने भाजून घेऊ शकता आणि बारीक करून घेऊ शकता. पाव चमचा हळद घेतली, ती टाकून दिली. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घेतला. हा खानदेशी पद्धतीने काळा मसाला केलेला आहे मी, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. दीड चमचा लाल तिखट घेतले. आता तिखट कसे खाता तुम्ही त्यानुसार तिखटाचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देऊ आणि हा सर्व मसाला एकत्र करून घेऊ.
सर्व मसाला छान असा एकजीव करायचा, पण यामध्ये मीठ टाकायचे राहिले, मी चवीनुसार मीठही टाकून घेते. सर्व भाजीसाठी जेवढे मीठ लागते शक्यतो तेवढे मीठ यातच टाकून घ्यायचे. छान असे मिक्स करायचे. एकदम छान आणि मस्त असा मसाला तयार होतो. चवही खूप छान लागते या भाजीची. आणि हा मसाला तयार केला की हा तुम्ही भरलं वांगही करू शकता, यापासून दोडकं गिलकं अशा वेगवेगळ्या भाजीसाठी हा मसाला वापरू शकता. आता मी हा चिरलेले जे दोडके आहे त्यामध्ये भरून घेते. खूप छान आणि मस्त रेसिपी होते. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मात्र आवडली तर लाईकसुद्धा करा. आता छान असा जे आपण चिरा देऊन घेतलेला आहे ना त्यामध्ये प्रेस करून भरून घ्यायचा हा मसाला अशा पद्धतीने. मी आता सर्व दोडक्यांमध्ये असा मसाला भरून घेते. हे बघा, सर्व दोडक्याच्या फोडींमध्ये मी मसाला भरून घेतला आणि हा मसाला शिल्लकचा राहिलेला आहे. आपल्याला रसा करण्यासाठी, ग्रेव्ही करण्यासाठी हा मसाला लागेलच. ज्या कढईमध्ये मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये मी तेलाच्या कॅनीतील पळीने जवळपास तीन एक पळ्या तेल टाकून दिले. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून देते. ते छान असे तडतडले की त्यानंतर त्यामध्ये ज्या दोडक्याच्या फोडीमध्ये मसाला भरून घेतला होता त्या सर्व फोडी टाकून देते. आता जवळपास तीन चार मिनटं पाणी न टाकता या तेलामध्येच आपल्याला या फोडी परतून घ्यायच्या आहे. छान सर्व फोडी टाकून दिल्या की त्यानंतर यावरती झाकण ठेवून देते. झाकण ठेवून दिले होते फोडी टाकल्यानंतर बघा एकदम छान आणि मस्त दिसू लागलं. आता एकाच बाजूने जळून जाऊ नये म्हणून उलटून पालटून घ्यायच्या आणि पुन्हा डबल झाकण ठेवून द्यायचे. ज-, जवळपास दीड एक मिनटं झाकण ठेवून दिलेले होते. पुन्हा डबल झाकण ठेवले की पुन्हा दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचे आणि मिडियम गॅसवरच शिजू द्यायचे. फुल गॅस किंवा कमी गॅसही नाही ठेवायचा. आता हे उलटून पालटून दिले, पुन्हा डबल झाकण ठेवून देते आणि बघा या ठिकाणी जवळपास दोन ते तीन मिनटं झाले. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जो मसाला शिल्लकचा राहिलेला होता तोही टाकून द्यायचा आणि या दोडक्याच्या फोडीसोबत परतून घ्यायचा. मसाला टाकून दिला की हा मसाला आणि या दोडक्याच्या फोडी पुन्हा डबल तेलामध्ये एखाद मिनिटभर परतून घ्यायच्या. जास्त वेळ नाही परतवायचा, मसाला जळून जाईल आणि भाजीची चव कडसर लागेल. मी बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेले. या दोडक्याच्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. हे बघा मसाला छान असा परतवला गेला एक ते दीड मिनटं की त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी मी आता टाकून देते. गरम पाण्याचाच वापर करायचा आणि आता हे दोडक्याच्या फोडी मसाला छान असे एकत्र एकजीव करून घ्यायचे आणि शिजू द्यायचे आपल्याला हे दोडके. आता किती घट्ट किती पातळ रसा करायचा त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मला जास्त पतलाही करायचा नाही म्हणून मी एखाद ग्लास भरून टाकून दिले. आता जरी यावरती तर्री वगैरे दिसत नसली तरी झाकण ठेवून देते आणि सहा ते सात मिनटं शिजू देते. आणि मग बघा, हे बघा जवळपास सहा ते सात मिनटं झाले, झाकण काढून घेते. वाव, बघा किती छान आणि मस्त अशी भरल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तवंगही आलेला आहे आणि रसाही घट्टसर झालेला आहे. आता ही भाजी तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता किंवा घरी पोळीसोबत, भाकरीसोबत, इव्हन भातासोबतही खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागते. ज्यांना दोडकं आवडत नसेल ते सुद्धा अगदी आवडीनं खातील अशी ही भाजी होते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते आणि ही भाजी खाली प्लेटमध्ये काढते. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.